सोशल मीडियाच्या आधुनिक युगात अनेक प्रकारचे व्हायरल लहान मुलांचे व्हिडिओ असतात आणि त्यामध्ये काहीतरी मोठ्या व्यक्तीने मजेशीर काही शक्कल लावलेली असते आणि ती शक्कल पाहिल्यानंतर आपल्यालासुद्धा खरोखर आश्चर्य वाटतं, कुतूहल वाटतं आणि शॉर्टकटसुद्धा वाटतो. तर अशीच ही घटना आहे, तिची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक मोठी सुटकेसप्रमाणे एक मोठी बॅग आहे जी आपण प्रवासाला जातो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जातो तेव्हा ही बॅग आपण वापरतो. तर अशीच एक बॅग आपल्याला पाहायला भेटते आणि त्या बॅगवरती लहान मुलाला त्या बाळाची आई बसवते आणि बसवल्यानंतर ते बाळ पडू नये यासाठी त्याला एक स्वेटर, ती बॅग ओढण्याच्या ज्या दांड्या असतात त्या दांड्यांच्या बाजूनेच त्याच्या बाहेरूनच त्या बाळाच्या हातामध्ये घालताना पाहायला भेटते. त्यानंतर ती बॅगवरून पुढे सरकताना पाहायला भेटते. म्हणजेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतं, आई ही आई असते, कधी शॉर्टकट लावेल आणि कधी आपल्या बाळाची हौस पूर्ण करेल किंवा पडू नये किंवा त्याला कोणतीही इजा होऊ नये यासाठी काय प्रयत्न करेल हे आपण कुणीही कधी सांगू शकत नाही. तर या आईच्या या व्हिडिओसाठी आणि या बाळाच्या या मजेशीर व्हिडिओसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.